राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातात निधन झाल्याचं वृत्त हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकाच्या काळजाला झालेली एक जखम. दादांचे अनेक प्रसंग अनेक महानुभावांनी इथं सांगितले, पण मला वाटतं की महाराष्ट्राने आणि महाराष्ट्राच्या राजकीय राजकीय अवकाशाने जर काय गमावलं असेल तर महायुती सरकारमध्ये अल्पसंख्याक दुर्लक्षित समाज घटकांचा आवाज दादांमुळं आपण गमावलेला. या सगळ्या कुठल्याही प्रसंगांमध्ये अल्पसंख्याक समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ज्यांचं ज्यांचं प्रतिनिधित्व नाही त्यांचं प्रतिनिधित्व अजितदादांनी केलं होतं, हे मला विशेष सांगावं वाटतं. आणि मी या ठिकाणी आज प्रामाणिकपणे सांगतो की आमचा राजकीय प्रवेश कुठं करायचा याच्यामध्ये चोथेबाई साहेबांपेक्षा सुद्धा कणखर भर का व्हायना माझा वाटा जास्त होता की आपण दादासोबत गेलं पाहिजे, आपण दादांना भेटलं पाहिजे, आपण दादांच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे. तरुणांमध्ये मला वाटतं सद्यस्थितीत असलेल्या दिवंगत नेत्यांना सोडून राज ठाकरेंनंतर जर तरुणांमध्ये कोणाची क्रेज होती तर ती निश्चितपणे अजितदादांची होती. त्यांची काम करण्याची पद्धत असेल, त्यांचं स्पष्ट वक्तेपणा असेल. मला अजूनही आठवतं दादांबद्दल अनेक वेळा चोथे साहेबांच्या तोंडून अनेक किस्से ऐकले, कारण त्या दोघांनी बरेच वर्ष महानंदमध्ये संचालक मंडळात एकत्र काम केलं होतं. दूध संघातनं चोथे साहेब गेले होते आणि अजितदादा त्या संचालक मंडळात होते. कसं त्यांनी दुधाच्या संबंधी त्या अधिकाऱ्यांना खडसावलं की हराम करावं, नीट काम करा, आमच्या आया बहिणी सकाळी चार वाजता उठून दूध काढतात, असं अजितदादा त्या संचालक मंडळात सांगायचे. हे फार कौतुकाने चोथे साहेब मला सांगायचे. आणि मग जसं वाढत गेलो तसं दादांच्या बातम्या असतील, त्यांना बघणं असेल, मी फार लहान होतो, पाचवी सहावीला असेल, असंच हट्ट करून चोथे साहेबांसोबत मला पण मुंबईला यायचं म्हणून गेलो. आणि मंत्रालयात आम्ही गेलेलो असताना मला अजूनही तो प्रसंग असा लख्ख आठवतोय काल बघितल्यासारखा. अजितदादा त्यांच्या चेंबरला होते, तो मोठा जो बैठकींचा हॉल असतो, कॉन्फरन्स रूम, तिथं होते. आणि एक एक जण, खूप मोठी रांग लागली होती लोकांची कामांसाठी, एक एक जण एक एक जण येत होता. अँटी चेंबरमध्ये साहेब माजी आमदार असल्यामुळे आम्हाला इकडनं सोडलं, आम्ही दादांच्या बाजूला जाऊन उभा राहिलो, लोक येत होते. एक महिला तिचं चार महिन्याचं मूल घेऊन तिथं आली होती, युनिफॉर्ममध्ये होती, पोलीसमध्ये होती ती. आणि ती म्हटली, दादा मी पुणे जिल्ह्यातली आहे, मुंबई पोलीसमध्ये ती भगिनी होती.
आणि माझी ड्युटी जरा लांब आहे, मला लोकलनी जायला एक तास लागतो, तुम्ही प्लीज जर सांगून जर माझी बदली माझ्या घराच्या जवळच्या पोलीस स्टेशनला जर पोस्टिंग दिली तर बरं होईल, मला चार महिन्याचं तान्हं बाळ आहे. अजितदादांनी लगेच मला अक्षरशः ते शब्द जसे तसे आठवतात. अजितदादांनी फोन लावला, हॅलो सी पी मुंबई, अजित बोलतोय. तिचं नाव सांगितलं, ही मुलगी तुमच्याकडे येईन, हिला चार महिन्याचं बाळ आहे, लहान आहे, तिची तिला त्रास होतोय, त्या बाळासाठी तिची पोस्टिंग जवळच्या इथे करा. एक तो प्रसंग आठवतो. त्यानंतर आम्ही भेटलो, शिवाजीराव काय चाललंय, बरं आहे ना, मी जरा गडबडीत आहे, लोकं थांबलेत, तुम्ही बंगल्यावर या, आपण निवांत भेटू. आणि आम्ही निघालो. तो पहिला प्रसंग मी अजित दादांना बघितलं आणि तो प्रिंट झाला डोक्यावर की काय माणूस आहे, असा माणूस पाहिजे, असा नेता पाहिजे, असा लोकनेता पाहिजे की कुठली आहे, काय आहे, मग कोणत्या पक्षाला मतदान केलं का, मग तिथं माझा आमदार आहे का, मग तुझे घरचे कोणाचं काम करतात, काही नाही, तुम्ही माझ्यापर्यंत आलात, तुमचं काम होणार. अनेक प्रसंग दादांचे मला साहेबांनी सांगितलेले असे अनेक मला आठवतात. आणि मिश्किल म्हणजे मी काय म्हणतोय ते महाराष्ट्राच्या राजकारणातला जो मिश्किलपणा जो संपायला लागलेला होता असं वाटतं तरुण म्हणून, की कायम सगळे गंभीर, कायम सगळे अलर्ट, कायम सगळे एकमेकांवर धावून जाण्याच्या याच्यामध्ये, त्याच्यामध्ये अजितदादांचा मात्र स्वभाव वेगळाच उठून दिसायचा या सगळ्यांमध्ये. आणि मिश्किलपणा कायम अंगामध्ये. आत्ता प्रवेशाच्या आधी जेव्हा शेवटची भेट आमची झाली, योगायोगानं प्रभाकर मामा मंत्रालयात होते, तेही सोबत, साहेब म्हणले चला तुम्ही पण सोबत. आम्ही आत गेलो, सगळं बोलणं झालं आणि मला कायम जाणवतं चोथे साहेबांबद्दल त्यांना फार का माहीत का पण आपुलकी वाटायची, कारण फार म्हणजे ज्या स्तरातनं माणूस वरती येणं सोपं नव्हतं त्या स्तरातनं हा माणूस वरती आला याचं कदाचित त्यांना कौतुक असेल. साहेब प्रवेशाआधी म्हणले बरं का दादा, बाकी काही सांगा पण मी चाळीस वर्ष ठाकरे साहेबांसोबत आहे, मी त्यांच्यावर टीका करणार नाही, मला तेवढं सोडून बाकी काही सांगा. तर ते हसले मनमुराद आणि मग ते सगळं बोलणं झालं आणि मी निघालो. दादा ओळख करून दिली की साहेब माझा मुलगा आहे विनायक, आणि त्या दिवशी गणपती बसत होते, गणेश उत्सव सुरू होता. अरे विनायक म्हणे तुला गणेश उत्सवाच्या शुभेच्छा, आणि हसायला लागले. म्हटलं दादा तुम्हालाही शुभेच्छा. मिश्किल माणूस, हजर जबाबी माणूस आणि कामाचा माणूस आणि कामाचाच माणूस. मी एवढं मात्र फार महाराष्ट्राचं नुकसान झालं, काय महाराष्ट्राच्या राजकारणाला नजर लागली आहे काही कळत नाही, कारण लोकनेता व्हायला पिढ्यानं पिढ्या जातात, सहज कुणीतरी उठून असा लोकनेता होणं शक्य नसतं. मी माझ्या वतीनं, चोथे कुटुंबाच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या चरणावर कोटी कोटी असे प्रणाम करतो. त्यांना परमेश्वरानं आता तरी त्या धावपळीतून त्यांना शांतता द्यावी अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम शांती.